full apa aja? Mata. Sanskriti. Eh Sanskriti. Eh Sanskriti. Sanskriti

माहित आहे का सोरा नाव आहे तिची आता दहावी झाली तुझी किती झाली तिची अकरावी बारावी झाली आ कोण रे की आंटी फार एला मारayla दरदर मारा शिकवलेला डोले टोले दुपक कालीच देयचा तो हाले मेहंदी तुला मेहंदीला पण मेहंदी तुला मेहंदी वा कोण काढलं का माऊ काढली ये माऊ काढली बाई सगळं काढलं संस्कृती माझू इथं पण काढलंय पण काढलंय काय का फुल काढलं फूल फूल फुल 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 फूल मोबाईल देऊ तुला मोबाईल देऊ तुला मला एक टापू दे पिचका पिचकारी वल्ला चिकट है हैका हाय का आप भी दीजिए पावसा दीजिए आता और रात तो नहीं मिलती नहीं का काम नहीं नको मी मला जी मला दे ना बाबा हां आमये तो कशाला लैला आहे का

ना फुल कुठं कुठ किती मस्त मस्त फूल आहे ना काढू काढू का फूल कस काढू हाताने काढू तू एक काढू तुला पोचतच नाही तोडलीच फूल काय का तोडली अर्ज नाही संस्कृती कुटुंब संस्कृती आत्ता तर मोठा फूल फूल आहे ना ती

तुला पोचत आहे कसं पोचत आहे आहे तुला संस्कृती तर काय केलं काय तू काय केलंय भाजी बनवलं भाजी बनवलंय काय बनवलं हां काय बनवलंय का का आता आपण बसलो खुर्ची वा का आहे गं फूल अरे तोडलीस फूल काय गं का तोडली तू कुठं आहे फूल मला दाखव अरे खरे तू तोडलीस तू डोक्याला लावून

हाँ? अरे पडलं रे पडलं रे अजून काय पाहिजे अजून फुल पाहिजे कसलं फुल पाहिजे बघू दुल आहे पाहिजे किती पाहिजे तुला फुल <laughs> मोठा पाहिजे तुला हा तू पडली तू तू कशी पडतीस ग तू बसलीस ना नाही पडी तू नाही पडी तू नाही पडली तू नाही पडली ते हे कोण काढलं कोण काढलं चित्र कोण काढलंय गण

तुला का का काय टोचत तुला तू तु फूल तोडलीस परत कस तोडल संस्कृती फूल तोडली किती आहेत गुल फुलाचे पाकळी खाऊ काको खाऊ ग फूल काय खायचं असतं का असं डोक्याला लावायचं असत असं लावलं तुझ्या अरे नको खाऊ अरे फूल खायचं असतं का फूल असं डोक्याला लावायचं असत्या डोक्याला लावलं

ありがとうございます。 yeah <laughs>